तू जान है, अरमान है, मेरे प्यार की पहचान है.
हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी वाजलेत आता पाच वाजलेत, कारण की पाच वाजले म्हणजे यांच्या नाश्त्याची वेळ झाली. त्याच्यामुळे म्हटलं आज काय बनवू म्हटलं, म्हणून मी आता आज बनवणार आहे हा कोबी किसला आहे, मंचुरियन बनवणार आहे त्यांच्यासाठी.
मग आणखी कोबी एवढं जास्त का टाकलं असं ग?
का?
मध्ये मध्ये डिस्टर्ब करायला येतोय तो.
कोबीच मेन मंचुरियन बनवलं जातं ना, मग ते डिस्टर्ब करायचं तरी
मग त्यावेळेला आपल्याला किती कोबी लागलेलं ना.
एकदा बनवलेलं माहिती आहे ना मंचुरियन, बापरे.
आणखीन मला कोबी बनवलेलं तेव्हा.
तुला कोबी बनवले तेव्हा ते तर दिवस माझ्या लक्षात राहण्यासारखा दिवस होता. एकतर पप्पा नव्हता, पप्पा गावी गेलेला आणि त्याच्यात तुला कोबी बनवायचं होतं, हे होतं फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होतं आणि आलेलं व्हेजिटेबल्स.
फॅन्सी ड्रेस होता.
म्हटलं आता काय बनवायचं म्हणून तुला कोबी बनवलेलं आणि इतके कोबी बनवलेले मी, कपडे तिला कोबीचे बनवलेले, त्याच्यानंतर सँडल कोबीची बनवलेली, त्याच्यानंतर डिझाईन केलेली, म्हणजे डिझाईन म्हणजे कोबी लावून सँडल केलेलं. आणि त्याच्यानंतर परत मी तिला हेअरबँड हेअरबँड बनवलेलं ना, हेअरबँड मी कोबीचा केलेला, गळ्यामध्ये कोबीचं केलेलं, मला वाटतं हातामध्ये ब्रेसलेट पण कोबीचं केलेलं.
मी त्यावेळेला आवनी एवढी होती.
तीन वर्षाची होती.
हा, तेच आवनी एवढं. अन्वय एवढं मग.
हा, तीन वर्षाची होती आणि त्यावेळेस मी बनवलेली तिला तशी.
हा, अन्वय एवढं.
हे असं एक एक करताना असं एक एक आठवतं, लहानपणीचे दिवस असतात ना ते आठवतात. आता आमचे आठवत नाही तर आम्हाला तुमचे आठवतात.
मग मला नाही आवडत, मीठ कशाला टाकलंस?
अरे मिठाशिवाय चव आहे का? मीठ नाही टाकायचं, हे नाही टाकायचं, तुला आवडत नाही मग.
हा, चिकन टाकलेलं आवडतं. चिकन आणखीन अंड टाकलेलं आवडतं.
मग ते कसं आवडतं. नंतर एवढं जेवण बनवलं तरी पण हिने खाल्ली नाही काय, आणि शेवटी तीन वाजता अंड्याची भुर्जी बनवून खाल्ली. असं शहाणं बाळ आहे. सांगितले नवरा करून दिलेला, मला वाटते खाटीक करून द्यावा तिला.
कसलं म्हणजे?
खाटीक खाटीक चिकन बनवणार, चिकन हे करणार, कटिंग करणार, पण नको, त्यापेक्षा चांगलं एखादा
म्हणजे ढाबावाला. ढाबावाला. <laughs>
रेस्टॉरंट किंवा हॉटेल जे आहे ना तसं बघून द्यायचं. का तर ते धाबा ह्याचं काय फायदा नाही खाटीक, कारण की कसं मग ते आणून देणार, मग तुलाच सगळं बनवावं लागणार. त्यापेक्षा बनवून जर रेडीमेड मिळत असेल डायरेक्ट आयतं खायला तर काय हरकत आहे. ते ठीक आहे बाबा. खाटीक खाटीक नाही,
ढाबावाला.
धाबावाला म्हण, हॉटेलवाला म्हण, असं असं चांगलं आहे. मग तू तुला टेन्शनच नाही घरी जेवण बनवायचं. आणि असं पण तुला घरातलं जास्त आवडतच नाही. नॉनव्हेज बाहेरचं म्हणजे जास्त हे होतं होतं चव लागतं.
मी जेव्हा अंडा आणायला गेली ना आणखी व एका बिल्डिंगमधून एवढा वास येत होता ना चिकनचा.
काय माणूसच मला हेच नाही समजत आहे.
माझं कसं झालं माहिती आहे का? मी मग परत आहे ना एवढी स्लो चालत होती ना, पाय घासत घासत पूर्ण चालले तिथून.
मग
आणि ऊन लागते म्हणून पटपट पटपट टाकत होती पाय. मग हळूहळू एकदम स्लो मोशन मध्ये चालली मग परत.
हम्म. मला खरं तर आज आजचा व्हिडिओ केल्याचं कारण हे होतं की आपण एवढं मुलींना जपतो, एवढ्या मुलींना लहानाचं मोठं करतो किंवा लहान म्हणजे मुलगी म्हणजे आपल्यासाठी काय आहे, आपल्या ज्यांना मुली आहेत त्यांना माहिती आहे की मुलीचं महत्त्व काय आहे. आता जे घडलं मालेगावमध्ये तर त्याबद्दल मी म्हणते की माणूस म्हणतं की मुलीने शॉर्ट कपडे घातले त्याच्यामुळे हे असं झालं असेल, किंवा मुली शॉर्ट कपडे घालतात त्याच्यामुळे, किंवा त्यांची जी फॅशन करतात. जर या लहान मुलीला कपडे म्हणजे कपड्याचं काय, तिला खेळायचं वय होतं, तिला काहीच माहीत नव्हतं, तरी तिच्यावरती ही वेळ आली. तर पूर्ण कपडे घालून पण अर्थच नाही ना त्या ह्याला. तिचे जर इतकं लहान वयामध्ये तिच्यावरती जर ही वेळ आली तर माणूस म्हणतं की नाही बायकांची चूक आहे, बायकांनी पूर्ण कपडे घातले पाहिजेत. बायकांचं असं असतं की त्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी लेडीज असं वागतात, असं नसतं. माणसाचे कपडे किती घातले त्याच्यापेक्षा तुम्ही तुमची नजर बदली करा नाही. आणि हे जे घडलं ते हे खरंच इतकं बघून अंगावरती काटा आला ना, अक्षरशः बघून माझ्या डोळ्यात पाणी आलं की हे काय घडलं, हे असं कसं, की तो क्षण काय असेल त्या मुलीसाठी आणि त्या मुलीच्या आईसाठी मेन किती म्हणजे डोक्याला माझे पूर्ण हे झालं की कसं कसं क केलं असेल. तर हे असं काय झालं नाही पाहिजे. खरं तर मुलींना कमी कपडे किंवा हे घालणं त्याच्यापेक्षा तुम्ही जर आपल्या मुलांना जर थोडंसं मॅनर्स शिकवले किंवा कसं मुलीशी वागायचं किंवा लेडीजशी कसं वागायचं हे जर शिकवलं तर जास्तीत जास्त संख्या कमी होईल की मुलींकडे वाईट नजर टाकणाऱ्यांची आणि मुलींकडे वाईट बघणाऱ्यांची. त्याच्यापुढे मी जास्त काहीच नाही बोलू शकत आहे, कारण की हे मी माझ्या थ्रू बोलण्यापेक्षा प्रत्येक घरामध्ये हेच वाक्य बोललं जात असणार आहे की मुलांनी आपल्या मुलांना आपण चांगलं वळण लावलं पाहिजे, शिस्त लावली पाहिजे. प्रत्येक वेळेस मुलींनाच म्हटलं जातं की मुलींना चांगली शिस्त लावा, मुलींना हे करायला नको, ते करायला नको, असं नसतं ना. जर तुमची मुलं जर घराच्या बाहेर पडलीच नाही तर तुमच्या मुलांनी असं वाईट कृत्य केलंच नाही तर ही वेळ मुलींवरती येणारच नाही ना कधी.
म्हणजे असं झालं की पहिले दिवस जे होते की मुलींनी बाहेर नाही जायचं, तर तशी वेळ परत यायला नको असं वाटतंय. कारण की प्रत्येक आता हे जे झालं हे प्रत्येक आईच्या मनामध्ये भीती झाली की आपल्या मुलींना आपण बाहेर कसं सोडायचं आणि कसं हे करायचं, कसं मॅनेज करायचं. आपल्याला शिकवायचं तर आहे पण आपण करणार कसं, या भीतीमुळे खरं तर माझ्यासारख्या अशा कितीतरी लेडीज आहेत की त्यांना भीती झाली की कसं करणार आपण मुलींना, आपण स्वातंत्र्य कसं देणार. असं म्हटलं जातं की मुलींसाठी सगळं सगळ्या सोयी केल्यात, पण काय सोयी, त्या सोयीचा फायदाच नाही. जिथं मोठ्या लेडीज आता माणूस सांगतं ह्या मोबाईल थ्रू असं करा, ह्या मोबाईलमुळे तसं करा, पण त्या मुलीला मोबाईल मोबाईलचं एवढं ज्ञान नाही की तिला काही समजतच नाही, तरी तिच्यावरती ती वेळ आली. मग इतरांनी कसं करायचं? म्हणून जर आपल्या घरातला एक मुलगा जर व्यवस्थित असेल तर इतर मुलं पण ते बघून व्यवस्थितच करणार. हे खरं तर प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांना शिकवलं गेलं पाहिजे. जी पहिली परिस्थिती होती ती परत नको यायला पाहिजे. मुलींना जी शिक्षणाची आता जी सोय केलेली आहे तर मुलींना घेऊ द्या शिक्षण, मुलींना जाऊ द्या पुढे. का आता मुली पुढे चालल्यात म्हणून हे सगळं हे असं चालू आहे की मग बायकांच्या मनामध्ये किंवा ज्या मुलींच्या आई आहेत त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली पाहिजे. असं नको व्हायला. त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त आईंना पण हे सांगते की मुलींना पण आ- वेळेच्या आधी आणायला जा, की मुलींकडे इतकं लक्ष ठेवा ना की त्यांना स्वातंत्र्य द्या, पण त्यांच्यावरती पण लक्ष ठेवा की आपण वेळे आधी आणायला जाणं किंवा शाळा सुटण्याच्या आधी पाच मिनिटं लवकर आणायला जाणं किंवा ट्युशनला जातात, इतर ठिकाणी जातात तर व्यवस्थित नेणं आणणं, या सगळ्या गोष्टी मुलींना आधीच सांगायचं. बॅड टच गुड टच या सगळ्या गोष्टी शिकवल्या गेल्या पाहिजे. शिकवून तरी काय करणार ना, जिथं आप- मुलींची ताकदच पुढे चालत नाही तर. मुलीला न्याय मिळण्यापेक्षा त्या मुलीला जी आता होऊन गेलंय त्या मुलाला खरं तर अशी शिक्षा दिली पाहिजे ना की आज आज जे घडलंय ते उद्या नको घडायला. परत जे करणार असेल त्याच्या मनामध्ये भीती झाली पाहिजे. माणूस तोंड लपून नेतं, तोंड लपून नेण्यापेक्षा त्या सर्वांसमोर दाखवून नेलं पाहिजे की याला याला उघड्यावर त्याला शिक्षा दिली पाहिजे की अशी शिक्षा झाल्यामुळे मी असं करणार नाही, अशी लोकांच्या मनात, मुलांच्या मनात भीती झाली पाहिजे. अशी खरं तर शिक्षा दिली गेली पाहिजे.
त्या भीतीपोटी त्यांच्या मनामध्ये असं हे चाललं नाही पाहिजे की बाबा मी असं केलं तर मला पण असं होईल. भीती झाली पाहिजे. जी मुलींच्या मनात भीती झाली ना, ती मुलांच्या मनात तशी भीती झाली पाहिजे की नाही, मी असं जर केलं तर ही माझ्यावरती वेळ येईल, मला असंच होईल. आणि हे कंटिन्यू जे आता होतं, एकामागे एक प्रकरणं होतं ते, तर हे त्याला वेळ न लावता हे पटापट त्याचे पण डिसिजन घेतले गेले पाहिजे. आणि निर्णय जो आहे तो ज्या दिवशी आहे त्याच दिवशी रोखठोक घेतला गेला पाहिजे. नाहीतर आज झालंय उद्या बघू असं उद्यावर टाकलं की संपलं. न्याय म्हणजे असा मिळायला पाहिजे ना न्याय, की जे आज ज्याने केलंय ते नेक्स्ट टाइम दुसऱ्यावरती, दुसऱ्यांच्या मनात भीती झाली पाहिजे. काय बोलायचं, मला बोलायला पण चांगलं नाही वाटत की त्या मुलीची जी अवस्था झाली असेल, ते बाळ होतं, बाळ, लहान बाळ. तर माझी हे मंचुरियन मी यामध्ये कलर नाही घातलेला, कारण की कलर नव्हताच माझ्याकडे. हा तर मेन प्रश्न आहे, त्याच्यामुळे मला ते कलर मेन आवडतच नाही. जे कलर टाकून हे करायचं मला नाही चांगलं वाटत ते, त्याच्यामुळे मी विदाऊट कलर बनवले. कलर असो नसो, कलरचं काय, आपल्याला टेस्ट झाली ते मतलब आहे. आणि आमच्यामध्ये आता असं आहे की काहींना सुकी आवडतात खायला, काहींना हे आवडतात, काय त्यांना म्हणतात, काय गं त्यांना म्हणतात, ग्रेव्ही.
ग्रेव्ही.
आता या मुलांच्यामुळे आपल्याला पण मॉडर्न मम्मी बनावं लागतंय, कारण की जे त्यांना आवडतं त्यानुसार राहावं लागतंय.
हां.
मम्मी असं नको, याला असं नाही म्हणत, याला असं म्हणतात. ठीक आहे, तुझ्या भाषेत असं म्हणतात तर असंच म्हणतात, ठीक आहे. आणि आम्हाला अशी मंचुरियन वगैरे खाण्यापेक्षा आम्हाला कांदा भजी आवडतात, आम्हाला वडापाव आवडत नाही, पण साधे भजी असतात ना ते आवडतात,
अ, आणखीन अ, ते डाळ भिजत घालून होतात ना मिक्सरनी वाटून.
डाळ वडे आवडतात. जे पारंपरिक पद्धतीने केले जाते ते आम्हाला आवडतं.
हम्म.
आणि आताच्या मुलांना असं नाही.
मला नाही आवडत पण.
तुझं नाही म्हणते मी, मी हिचं पण सांगते, मी छकुलीचं सांगते, वैदूचं सांगते, इतर मुलांचं सांगते, <coughs> स्वराचं सांगते.
मीच आहे वैदू.
मुलांचं असं झालं ना, जग पुढे चालले पण आपली मुलं मागे चालली.
तिचं तर
फक्त शब्द उच्चारले जातात पण त्यांना माहिती नाही की कसं राहिलं पाहिजे.
आता त्यांना हे समजत नाही की बाबा मंचुरियन हे जे बनवलं जातं हे मैद्यापासून बनवलं आणि मैदा शरीराला किती घातक आहे. आणि जे घातक आहे ते त्यांना पाहिजे असतं खायला.
मला चिकन आवडतं, चिकन घातक नसतं.
मुलांना पिझ्झा आवडतो खायला, भाजी भाकरी आवडत नाही खायला, का तर ती पौष्टिक आहे म्हणून.
मला नाही आवडत. मला नाही आवडत मम्मी, पिझ्झा नाही आवडत, बर्गर नाही आवडत.
तुझी गोष्ट सांगत नाहीये मी. वडापाव आवडतो खायला, त्यापेक्षा कट वडा खावा, तसं नाही. आता गावी लोक अजून पण वडापावपेक्षा त्यांना कट वडा आवडतो, का तर तो रस्स्यासहित खायला खायला मिळतो म्हणून. पाव लोक इग्नोर करतात, पण इथली फॅन्सी लोक यांना वडापाव म्हणजे खूप मोठी गोष्ट वाटते आणि खूप मुंबईत राहिल्यासारखं वाटतं. तर हे असे माझे मंचुरियन तयार होतात, झाले नाही होतात. त्याच्यानंतर मी आता थोडी ग्रेव्ही पण बनवणार आहे. स्वरा, तू ग्रेव्ही खाणार आहेस नक्की?
मला थोडं फक्त चवीला पाहिजे.
मग सुके कशाला करते?
ग्रेव्ही रे यार.
अच्छा, ग्रेव्हीच म्हणते मी पण, माझ्या पण लक्षात नाही.
आज मी एवढी थकली आहे, एवढी थकली आहे ना.
मग नुसती अंड्याची भुर्जी तुला खायला पाहिजे.
तू माझी फेवरेट शेपूची भाजी खाल्लीस ना?
हा ना, मीच खाऊन टाकली भाजी.
मग.
आणि दुसरी गोष्ट अशी की लेडीज जास्तीत जास्त टिश्यू वापरतात जर तेलकट काही असेल तर. मी टिश्यू नाही वापरत, मी साधा न्यूजपेपर वापरते. ज्या गोष्टी आपल्याला जर विकत आणून त्याचा वापर करायचा तर कशाला, आपल्याकडे अवेलेबल असताना आपण का टिश्यूसाठी पैसे खर्च करा. एक तर मी तेवढ्यात ते पैसे आम्ही म्हणजे तर लेडीजमध्ये हा माहिती आहे किती ख किती साधवते, किती हे करते, पण का जे वेस्ट जातं त्याला फायदाच नाही ना खर्च करून.
अशी मी शॉपिंग करेन बिंदास, पण जिथं वेस्ट जाते ना तिथं मी काहीच हे करणार नाही.
बाबांनी मध्ये किती टिश्यू आणलेले ना.
अगं इतर बाहेर कुठे गेलं म्हण, चेहरा पुसायचा असेल म्हण, हात पुसायचा असेल, जिथं पाण्याची सोय नाही, अशा ठिकाणी टिश्यू वापरलं ठीक आहे.
माझी मम्मी माझ्यासाठी स्पेशल जेवण करणार आहे, चिकन बिर्याणी. <laughs> ना मम्मी? हा ग.
काय नाही बिर्याणी वगैरे काय नाही.
नाही मला मी अगं मी ग्रेव्ही खाऊन वैतागली म्हणून बिर्याणी आता.
मला यांचा याच गोष्टीचा राग येतो की यांना जे मी करते ना ते पहिलं नको असतं,
हो.
त्याच्यानंतर परत मग हे पाहिजे मला, ते पाहिजे मला.
ओ
आता सकाळी पण बघितलं मी चपाती भाजी बनवते, तर ते नको पाहिजे होतं.
माझी आज आहे ना पूर्ण लो बॅटरी झाली आहे. मग कशाने विचार मम्मी, कशाने विचार ना, कारण की मला रात्री एक वाजता भूताचं स्वप्न पडलेलं म्हणून रात्रभर जागी होते.
कशाने
आणखीन आता अजून काय केलंस?
ते तुम्ही खाणार, मला पोहे बनवते.
हम्म. स्वतःसाठी पोहे केलेस का? टाक टाक अजून टाक मीठ टाक, बिंदास टाक. मला काय तुला कडू लागणार. मला कशासोबत आवडतं माहिती का मीठ खायला? चिंचासोबत मीठ, आणखीन चटणी, आणखीन पेरू सोबत
हम्म. हम्म.
असं, आणखीन लिंबू असतो ना लिंबू, त्यासोबत पण.
खा तू लिंबू मिरची मीठ.
एकदम तिखटना होऊन जाते ना म्हणून.
हम्म. तर मी माझ्यासाठी पोहे बनवते.
हो.
आता मी बनवते ग्रेव्ही बनवते ह्यांच्यासाठी, तर मी याच्यामध्ये
जास्त नको मीठ टाकूस, मला बिलकुल आवडत नाही मीठ.
थोडंसं मीठ घालते.
हम्म.
शेजवान चटणी कुठे?
मी आणलेलं ना
तुझ्यासाठी.
ती कॅरी बॅग आहे ना त्यातच आहे. क्या कापा कापी चल रही है आपकी? ए तुला काय एकदाच कापायला येत नाही का ग?
ग्रेव्ही बनवते ना. एकदाच दोन्ही कापलेत बघ, ह्याला स्टंट म्हणतात. यात मी शेजवान चटणी थोडीशी टाकली,
थोडीशी का जास्त टाकणार?
नको जास्त. आणि हे आणले व्हेज मंचुरियन मसाला मिक्स,
मसाला
ते मी हे मसाला ह्याच्यात घालते, सगळा घालते पूर्ण.
थोडं जास्त टाक.
मम्मी.
मी ड्रॉइंग करते.
आ, मम्मी मारतीये.
स्वरा फटके दे ना.
ते बघ कुचगली करतीये.
मी नाही मारलं मम्मी.
तर माझी अशी ग्रेव्ही तयार झाली, चांगली उकळी फुटली याला. आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच मी याच्यामध्ये हे घातले मंचुरियन मसाला आणि शेजवान चटणी घातली.
हा काय?
येस, आता हे उकळले त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये
मंचुरियन डालूंगी मैं भी इसके अंदर. हा ना मम्मी?
येस
हा,
हो य हो य
तू इतकी तू इतकी हळू बोलतेस ना, मला ऐकायला येत नाही ना म्हणून.
एवढा छान वास येतो ना, ते नाही का ह्याचं सूप लागतं ते.
मंचाव सूप. किती दिवस झालं चायनीज नाही खाल्लं.
चांगली गोष्ट आहे.
अरे काय चांगली गोष्ट आहे.
चायनीज खायला तुला टाइम पाहिजे ना,
हम्म.
मग लाज वाटत नाही बोलायला चायनीज खाल्ली नाही म्हणून बोलायला.
हा पण नाहीच खाल्लं ना.
मग तेच सांगते मी तुला.
एवढा दिवस मग चिकनच खातीये.
ते म्हणतात ना निर्लज्ज सदा सुखी असतं, तसं आहे तुझं.
मी किती दिवस झाले तर मच्छी पण नाही खाल्ली.
मच्छी म्हणतात तर ठीक आहे बाबा, मी आणलीच नाही मासे, खरी गोष्ट आहे.
मी कधी खाल्लेलं माहितीये का हे चायनीज?
तर
मल्टी वाला
हे मंचुरियन माझे असे रेडी झाले. त्याच्यामध्ये पोहे बनवलेत मी आणि याच्यामध्ये
ग्रेव्ही मंचुरियन
ग्रेव्ही बनवली मंचुरियनची. आणि ग्रेव्ही खरंच एवढी घट्ट झाली आहे ना, खूप छान अशी ग्रेव्ही झाली.
दाखव. मी टेस्ट करायला येऊ का?
आणि हे मी बनवले हे साधे मंचुरियन आहेत की ज्याला खायचे ते साधे खातील, आणि
आम्ही नाही खाणार आहे साधे.
जे ग्रेव्ही खाईल ते ग्रेव्ही खाईल.
हा मग मी आली.
त्या प्लेटी घे ना दुसऱ्या आहेत त्या.
कुठली? कोणती ती प्लास्टिकवाली?
हां मग
नाही, मला नाही आवडत.
पेपरवाल्या प्लेट.
नाही,
मम्मी घेऊ मी मला खायला ते.
हां घ्या ना मॅडम.
गरीब लोक खाते हे.
प्रश्न गरीब लोकांचा नाही काय.
मला टाक ना.
दे इकडे एक चम्मच घे.
मम्मी इथं टेबलवर नाहीये.
हा,
ही माझी ग्रेव्ही रेडी झाली.
यात टाक पटकन आता.
हां मला माहिती तू खायला रेडीच असतेस ते.
चटणी घेऊन चालले मी. मला तर जास्तचा सूप टाक ना त्याचं.
हम्म.
मंचुरियन नको आता. फॅक्ट वाढल माझं, फॅक्ट वाढल माझा.
नुसतं तुला तिखट पाहिजे आहे ना?
हे घे, दोन दिली आहे.
अरे मम्मी हे टाकणार आहे यार.
तू बाजूला उचल, उचल प्लेट बाजूला घे तू.
मी कुणाला शेजवान चटणीच देणार नाही तुला.
चकुली तुला याच्यात देऊ?
मला
कशा?
मला आंटी, आप घर पे बनाते हो क्या?
हाँ, मैं घर पे बनाती पूरा. ले खा.
Thank you.
खरं तरी घरामध्ये बनवून साध्या सोप्या पद्धती आणि ह्याला वेळ लागत नाही. मी किती मिनिटामध्ये बनवलं. बाहेर आणून खाण्यापेक्षा घरातल्या घरात बनवून दिलेलं कधी पण, मी नेहमी सांगत असते, घरात बनवून खा, कधी पण खा, घरात बनवून खा. खूप छान असं बनलं जातं आणि मुलांना मेन सवय पण लागते आत बाहेरातलं खाण्याची. जी मुलं खात नाहीत पण सवय लागते की बाबा नको बाहेरचं खायला, आपण बा- घरातलं खाल्लेलं खरंच चांगलं आहे. तर अशा प्रकारे माझी ही मंचुरियन ग्रे मंचुरियन ग्रेव्ही माझी रेडी झाली आणि तो स्टँड मी तिथेच ठेवला, मला अजून कपडे वाळत घालायचे. तर <clears throat> मंचुरियन ग्रेव्ही माझी रेडी झाली आणि तुम्हाला तुमच्यासमोर बनवली, किती वेळ लागला तुम्हाला चांगलं माहिती आहे. आणि त्याच्यात मी बोलत बोलत बनवली, म्हटलं ते किती कमी वेळामध्ये झटकन झालं असेल बनवून. आणि मी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ
मग मला विचारलं नाहीस की कसं झालं करून.
मला माहिती आहे चांगले झालेत म्हणून, बघ तेवढं. व्हिडिओला माझ्या स्किप करू नका, पूर्ण बघा, कारण की जे बोलते ते महत्त्वाचं असतं आणि प्रत्येक गोष्ट ही जी असते ती महत्त्वाचीच असते. त्याच्यामुळे इम्पॉर्टंट दिली गेली पाहिजे प्रत्येक गोष्टीला.
मग अजून अजून.
त्याच्यामुळे हां त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ मी इथे संपवते. Tata, bye bye, see you.